नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. सरकारी कर्मचाऱ्यांना 5% महागाई भत्त्यासह 22,000 रुपयाची मिळणार थकबाकी. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मार्च महिना जबरदस्त असणार आहे. जानेवारी 24 पासून लागू होणाऱ्या महागाई भत्त्याला मार्च महिन्यामध्ये सरकार मंजुरी देऊ शकते. मार्चमध्ये घोषणा झाल्यानंतर एप्रिलच्या पगार ते दिली जाणार आहे. होळीपूर्वी सरकार महागाई भत्त्याला मंजुरी देईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तसेच झाल्यास कर्मचाऱ्यांना 3 महिन्याचे पैसे एक रकमी मिळणार आहे. म्हणजेच त्यांना जानेवारी ते मार्च 24 पर्यंत थकबाकी मिळणार आहे. याशिवाय एप्रिलचा डीचाही समावेश असेल, परंतु थकबाकी किती असेल हे जाणून घेऊया पुढीलप्रमाणे. डे थकबाकीचा लाभ कधी मिळणार? केंद्रीय कर्मचारी महागाई भत्ता 4% वाढ होणार आहे. त्याला मार्चमध्ये मंजुरी मिळू शकते. एप्रिलमध्ये भरला जाईल, परंतु 1 जानेवारी 24 पासून ते लागू होईल. त्यामुळे जानेवारी ते मार्च पर्यंतचा महागाई भत्ता थकबाकी म्हणून देण्यात येणार आहे. 3 महिन्याची थकबाकी लाभ केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना मिळणार आहे. नव्या वेतन श्रेणीतील वेतन श्रेणीनुसार महागाई भत्त्याची गणना केली जाणार आहे. लेवल 1 मधील कर्मचारी ग्रेड पे 1800 रुपये आहे. यामध्ये बेसिक पे 18,000 रुपये आहे. याशिवाय ट्रॅव्हल अलाउन्स देखील यात जोडला जातो. त्यानंतर अंतिम थकबाकीचा निर्णय घेतला जातो. लेवल 1 मध्ये किमान वेतन 18,000 रुपये. लेवल 1 ग्रेड पे 1800 मध्ये केंद्रीय कर्मचारी किमान मूळ वेतन 18,000 रुपये आहे. या कर्मचाऱ्याच्या महागाई भत्त्यात वाढ झाल्याने एकूण डीए मध्ये 774 रुपयाची तफावत आली आहे. थकबाकीचे गणित पुढीलप्रमाणे. लेवल 1 वर गणना कमाल मूळ वेतन 56,900. लेवल 1 ग्रेड पे 18 मध्ये केंद्रीय कर्मचारी किमान मूळ वेतन 56,900 रुपये आहे. या कर्मचाऱ्याच्या महागाई भत्त्यात वाढ झाल्याने एकूण डीए मध्ये 2276 रुपयाची तफावत निर्माण झाली आहे. थकबाकीचे गणित पुढीलप्रमाणे. लेवल 10 मध्ये किमान वेतन 56,100 रुपये. लेवल 10 मधील केंद्रीय कर्मचारी ग्रेड पे 5400 रुपये आहे. या केंद्रीय कर्मचारी किमान मूळ वेतन 56,100 रुपये आहे. या कर्मचारी महागाई भत्ता वाढ झाल्याने एकूण डीए मध्ये 2284 रुपयाची तफावत निर्माण आहे. थकबाकीचे गणित पुढीलप्रमाणे. वेतन हे पे बँडनुसार ठरवले जाते. सातवा वेतन आयोगाअंतर्गत केंद्रीय कर्मचारी वेतन लेवल 1 ते लेवल 18 पर्यंत वेगवेगळ्या ग्रेड पे मध्ये विभागले जाते. यामध्ये ग्रेड पे आणि प्रवास भत्त्याच्या आधारे महागाई भत्त्याची गणना केली जाते. लेवल 1 मध्ये किमान वेतन 18,000 रुपयापासून सुरू होते आणि जास्तीत जास्त ते 56,900 पर्यंत आहे. त्याचप्रमाणे ग्रेड पे नुसार लेवल 2 ते 14 पर्यंत पगार वेगवेगळा असतो. मात्र लेवल 15, 17, 18 मध्ये ग्रेड पे नाही. इथे पगार निश्चित केला जातो. लेवल 15 मध्ये किमान बेसिक पगार 1,82,200 रुपये आहे, तर जास्तीत जास्त पगार 2,24,100 रुपये आहे. लेवल 17 मध्ये बेसिक सॅलरी 2,25,000 रुपये निश्चित करण्यात आली आहे, तर लेवल 18 मध्ये बेसिक सॅलरी 2,50,000 रुपये निश्चित करण्यात आली आहे. लेवल 18 मध्ये कॅबिनेट सेक्रेटरीचा पगार. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ वापस आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात नका. धन्यवाद.